नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय पत्रक आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय माहे फेब्रुवारी 2025चे वेतन सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता राहिलेला 1, 2, 3चा चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भे पत्र पाहावे. संदर्भे पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षाचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षित स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. संयम लेखाशीर्ष 2202191001 मध्ये मयत सेवानिवृत्त कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे 1, 2, 3 व 4चा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावा. तसेच संदर्भ पत्रान्वये लेखाशीर्ष मध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे, परंतु सदर लेखाशीर्षामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास खातरजमा करून त्यावेळी सातव्या वेतन आयोगाचा 1, 2, 3 व 4चा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025 वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावा. भविष्यात सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हप्त्यावर तक्रार निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी, अधीक्षक, वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपल्याकडून केलेल्या मागणीच्या मर्यादित खर्च होईल या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.